नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम I D C भरती सातशे एकोणपन्नास पदांसाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्याचे बहुप्रतीक्षित परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तर ते आलेलं आहे सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी. तर त्याच्या संदर्भातली सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची सरळसेवा भरती दोन हजार तेवीस जी आहे तर त्या परीक्षेची ही आलेली जी वेळापत्रक आहे तर त्याच्या संदर्भातला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर महाराष्ट्र औद्योगिक महामंडळांतर्गत भरती दोन हजार तेवीस जी आहे एकूण चौतीस संवर्गासाठीची विविध पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि दोन नऊ दोन हजार तेवीस ते दोन पंचवीस नऊ दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज जे आहेत ते मागवण्यात आले होते. आणि त्यानंतर जे आहे ते याच्यामध्ये कुठले कुठले पदं होते तर ते बघूया आपण. तर एकूण लघुलेखक निम्न श्रेणी आहे, लघु टंकलेखक आहे, वरिष्ठ लेखापाल आहे, लेखा अधिकारी अशा व संवर्गातील सामाजिक शैक्षणिक मागासवर्गाकरता आरक्षणात दोन हजार चोवीसच्या तरतुदीनुसार वयाधिक ठरलेल्या पात्र उमेदवारांना परीक्षा तसेच उर्वरित तेवीस संवर्गातील परीक्षा जे आहेत ते दहा सात दोन हजार पंचवीस ते सहा आठ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये व आठ आठ दोन हजार पंचवीस ते दहा आठ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेण्याचे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आहे लिपिक टंकलेखक गट क आहे, चालक यंत्रचालक गट क आहे, लघु टंकलेखक गट क आहे, लघुलेखक निम्नश्रेणी गट क आहे, क्षेत्र व्यवस्थापक गट ब आहे, सहाय्यक गट क आहे, पण पंपचालक श्रेणी दोन गट क आहे, भूमापक गट क आहे, वीज तंत्रिक श्रेणी दोन गट क आहे, जोडारी श्रेणी दोन गट क आहे, सहाय्यक आरेखक गट क आहे, अनुरेखक गट क आहे, गाळणी निरीक्षक गट क आहे, अग्निशामक विमोचक गट क आहे, वीज तंत्री श्रेणी दोन ऑटोमोबाईल गट क आहे. त्यानंतर ज्याची परीक्षा आहे त्याची वेळापत्रक देण्यात आलेले आहे. त्यानंतर आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, तांत्रिक सहाय्यक श्रेणी गट क या पदाची परीक्षा असणार आहे. तर नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला उपअभियंता विद्युत यांत्रिकी गट अ आहे, सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी गट ब, उपमुख्य लेखा अधिकारी गट अ आहे, विभागीय अग्निशामक अधिकारी जे आहे गट अ आहे, सहाय्यक अग्निशामक अधिकारी गट क आहे, वरिष्ठ लेखापाल गट क आणि लेखा अधिकारी गट ब अशा पदाची परीक्षा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला असेल. तर दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ गट ब आणि कनिष्ठ संचालक अधिकारी गट ब या पदासाठीच्या परीक्षा असणार आहेत. परीक्षेचे हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या सात दिवस आधी जे आहे तर ऑफिशियल वेबसाईट जे आहे महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होतील आणि त्यानंतर तुम्हाला ते डाउनलोड करून त्याची इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत आणि येणाऱ्या परीक्षेला सामोरे जायचं आहे. महान एम I D सीची सातशे एकोणपन्नास पदासाठीची जी दोन हजार तेवीससाठीची जी जाहिरात होती तर ती प्रसिद्ध झाली होती. एकूण एकतीस चौतीस संवर्गासाठीची ही जाहिरात होती. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे तर त्यांची बहुप्रतीक्षित एम I D C परीक्षेचे जे वेळापत्रक आहे ते ते प्रसिद्ध झालेलं आहे. परीक्षा जी आहे तर त्याचं वेळापत्रकही आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे तर त्यांनी याची नक्कीच नोंद घ्या. M I D C Maharashtra औद्योगिक विकास महामंडळांतर्गत घेण्यात येणाऱ्या परीक्षेचं हे संपूर्ण अपडेट होतं. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.